आज पण कारल्याची भाजी? तुम्ही पण डिवोर्स फाईल करायला हवा माझ्यासारखा.
डॉक्टरांनी सांगितलंय वजन आणि शुगर वाढलंय, त्यासाठी हे कारले उपयुक्त आहे. नेमका बायकोने तोच पॉईंट पकडला आणि आता काय, घरात नेहमी कारलंच. तिला आवडतं म्हणून मी नाही खात, तर मला गरज आहे म्हणून तिला सुद्धा खावं लागतं, तेही तिला आवडत नसताना सुद्धा. कसं आहे, संसारात कुरबूर, कटकट, बोलण्यातले पॉईंट पकडणारे, डिवोर्सची घाई करणारे हे असे हाताच्या ओंजळीत पाणी घेऊन फिरत असतात आणि एकदा का वेळ निघून गेल्यावर रिकामी ओंजळ बघवत नाही हो त्यांना. तुमचं लव्ह मॅरेज ना?
हो.
ऑफिसमधलं लव, बायको 7 वर्षांनी लहान म्हणून कमी समजूतदार.
काय?
<laughs> मस्करी केली हो. चला, एक डान्स होऊन जाऊ दे. डान्स तुमचा, गाणं माझ्या आवडीचं.
अरे आता डान्स
करा हो. एकदा का डिवोर्स झाला की आयुष्यच नाचवेल तुम्हाला.
हे वेड जे स्वप्नातुनी जपलं, स्पर्शाचा रंग, विरहाचा चंद्र, चाहूल सुखाचे प्रेम हे. विरलेले धागे, जुळलेले नाते, श्वासांचा बंध प्रेम हे.
चला, घटस्फोटाच्या हार्दिक शुभेच्छा. अजून करायचा होता डान्स? अजून जागवायच्या होत्या जुन्या आठवणी? अडकून पडाल करंजे. एका बाजूला डिव्होर्सचे पेपर आणि एका बाजूला गजरा. मी जरा हात धुवून येतो. आणि डिव्होर्स पेपरवर साईन बरोबर.
गुज आपुले मनास सांगता होई.
भाजी छान झाली होती ग. कधीतरी मिळावे जे तुझे ते ते तुला.
दिसताना लपत, हसताना रुसत, सरल्यावर उरत प्रेम हे. हो, विरलेले धागे, जुळलेले नाते, श्वासांचा बंध प्रेम हे.